नागपूर शहरातील तहसील पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या CA रोडवरील हॉटेल पॅराडाईजच्या चौथ्या मजल्यावर वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी दिनांक 2 जुलै रोजी सायंकाळी 5:30 वाजता ते 3 जुलैच्या पहाटे 1 वाजून 45 मिनिटांपर्यंत छापा टाकून कारवाई केली. या कारवाईत आरोपी महिला रश्मी आनंद खत्री, वय वर्ष 49, राहणार उप्पलवाडी, नागपूर हिला पकडण्यात आले असून कृष्णकुमार उर्फ राधे देशराज नावाचा मुख्य आरोपी सध्या फरार आहे. घटनास्थळी पोलिसांनी एक विदेशी पीडित महिलेला ताब्यात घेऊन तिची वैद्यकीय तपासणी करून तिची सुटका केली. घटनास्थळावरून एकूण 39,010 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये DVR, 2 mobile, रोख रक्कम, कंडोम पॅकेट्स, वही व इतर साहित्याचा समावेश आहे. पोलिसांनी आरोपी महिलेला सूचनापत्र देऊन सोडले असून पीडितेसह जप्त साहित्याचा तपास तहसील पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे. या प्रकरणात पीटा ॲक्ट 1956 सह भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमांखाली गुन्हा नोंदवण्यात आला आहे.